मी मयुरी, आपला एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी चालले बघा आता कुठे चालले, तर चाललो आम्ही संभवला सायकल घ्यायला. संभवचा बर्थडे आहे सोमवारी, तर सायकल घ्यायला चाललो आहे. आता ह्याला शाळेत घ्यायला आली होती. शाळेत बघा, शाळेतनंच आहे बॅग अजून तिथं आहे. म्हटलं आता बाहेरच्या बाहेरच जाऊया आपण सायकल घ्यायला. Pranavi इथे बसली आहे, उभी आहे. तर बघूया आपण तिकडं आता सायकल जाऊया घ्यायला. कंटिन्यू करा आपला व्हिडिओ. ए आता गाड्या पण भेटणं जरा कमी शक्यता आहे, कारण की निवडणूक आता म्हणजे आजचं लास्ट दिवसाचा निकाल आहे. आमच्याकडं शेखर निकम जे आलेत, सर आलेत आमच्याकडं, निकम सर. ए उठ दोन, ऐकत नाही बघा, हे अजिबात ऐकत नाही बरं का. तर अजून गाडीचं काय खरं नाही बघा. येताना काय रिक्षा स्पेशलच करून यावं लागणार आहे. सायकल आणायची म्हटल्यावर रिक्षा स्पेशलच आणायला लागणार आहे. आता जातानाच रिक्षा भेटते का नाही काय माहीत नाही, तेच बघायचं आहे. जाताना रिक्षा भेटली पाहिजे. येते तिकडं रिक्षा तर काय माहिती. बसचं काही ही नाही ना, खूप गर्दी आहे, ही व्हायला लागले. रॅली निघते, रॅली चालू आहेत. आताच आम्ही शाळेत सोडायच्या अगोदर म्हणजे घेऊन आले तेव्हा 2-3 रॅल्या गेल्या इकडून. आता काय माहिती तिकडं खाली जाऊन काय होतं. तिकडं तर खाली जास्त गर्दी असणार, तिकडंच रॅली येत असते. बरं तर चला व्हिडिओ करा आपला कंटिन्यू. मित्रांनो बघू शकता इथे का आपल्याला सायकल भेटली नाही. लय सायकलचा रेट सांगतोय. तिकडं पुढं एक आहे महादेवाला सायकलवाला, तिथे जायचं, तिथे बघून घ्यायचं. बघूया तिथे कशी किंमत येते बघूया. दत्त मंदिराजवळ आहे एक सायकलवाला, जाते बघूया. नशिबात असले तर भेटेल ह्याला सायकल, नाहीतर जाऊ दे सोडून द्यायचं सायकलचा विषय. चाललोय. रिक्षावाले पण भरपूर पैसे सांगतात बरं का, बरेच पैसे सांगतात रिक्षावाले. इथनं इथं जायला 50 आणि 60 रुपये सांगतात. येताना तेवढा खर्च करून आली, जाताना म्हणजे 100 रुपये तिथेच खर्च करावं, कसं व्हायचं. हां बघूया आता इथं पुढं जरा जाते, हां मग रिक्षा हात करते, बघूया उघडं आहे का दुकान काय माहिती. जाऊ दे बाबा, किती जीवाला ही करायचं, जीवाचं नुसतं हाल करून घेऊ मी. या पोरांच्या ह्याच्याने मला नुसतं जीवाचे हाल चाललेत मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. सायकलच पाहिजे म्हणतो बड्डेला. बाप तसं मस्त बसलाय तिकडे जाऊन, नुसते माझ्या जीवाचे हाल. ते सायकलवाला पण इथं बघायला आली होती त्या दिवशी, ते 450 द्यायला तयार होता. आणि आता दुसरी सायकल दाखवलं, छोटी छोटी पडते सायकल, दुसरी दाखवलं तर दुसरी खूप महाग सांगते, 6,000 म्हणजे 6,000 सांगते 7,000 सायकल. तर बाय बाय, भेटू आपण नंतर. आपला कंटिन्यू.
कसं फिरायला लागते बघा लेकरांना घेऊन. बघितलं का? असलं असलं फिरायला लागते. ऊन नाही, ताण नाही, काय करायचं. तर बघूया रिक्षावाला कुठं येते काय. रिक्षावाला पण भेटेल नाही दिसताना. नंतर जाऊया. कुठं आहे तिथं सायकलवाला काय माहीत नाही. तिथं काय सांगते प्राईस काय माहीत. हात दुखून आले. हिला चालवण्यासारखं पण नाही आहे रस्त्याने, कारण की गाड्या आहेत भरपूर. तर चला, बाय बाय.